आमच्यावर उद्धव साहेबांनी विश्वास टाकून आम्हाला आता नगरसेवकासाठी आम्हाला उमेदवारी दिली आहे राजन विचारे साहेबांच्या प्रयत्नामुळे. आणि इथं लोकांच्या समस्या भरपूर आहेत, त्या 10 वर्ष नगरसेवक नसताना या गोष्टी पूर्ण काही झाल्या नाही. त्याच्यामुळे ते आता जे लोकांचे प्रॉब्लेम आहे काय आहे ते आम्ही एक नगरसेवक म्हणून मी ते सर्व लोकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करेन.
सर, कसं आता फक्त 3च दिवस राहिले, आपला कसा प्रेशर असणार आहे, काय असणार आहे, आपली रूपरेखा काय आहे या कामाच्या?
आम्ही सर्वकडे डोर टू डोर प्रचार केलेला आहे, कारण की आम्ही एक उद्धव साहेबांचे निष्ठावंत शिवसैनिक आहे. आम्ही लोकांच्या घरापर्यंत गेलेलो आहे. सर्वांना नमस्कार करून आम्ही लोकांकडून आम्हाला उमेदवार याचा आम्ही मत टाका असं निवेदन म्हणजे लोकांना आम्ही हे बोललेलो आहे.
सर, निवडणूकही पॅनलमध्ये आहे, पॅनलमध्ये हे तुम्हाला एक वेगळा आता ह्यावेळी लोकांना थोडासा किचकट असा हा विषय झालेला आहे पॅनल, तर इथे तुम्ही त्याची जनजागृती कशी करत आहात?
त्यासाठी आमच्याला इथं नवनिर्माण सेनेला 2 तिकीट दिलेले आहेत आणि आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला 2 तिकीट दिलेले आहेत. आमची युती असल्या कारणाने मनसेचे बी आमच्यात चांगले ॲडव्होकेट उमेदवार आहे, दुसरी चांगली उमेदवार आहे आणि आम्ही पण एक चांगले सुशिक्षित दोघे उमेदवार आहोत आणि लोकांचे प्रयत्न सोडवण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू.
सर, पॅनलची मतदान करण्यासाठी लोकांमध्ये काय तुम्ही प्रभागामध्ये काय जनजागृती केली?
आम्ही प्रभागासाठी आम्ही सर्वांकडे मशीन घेऊन लोकांना समजून सांगितले कसे वोटिंग करायचे, कसं काय करायचं, ते लोकांना आम्ही घरी घरी जाऊन सर्वांना समजवत आहे आणि अशी वोटिंग करा की ज्यामुळे चांगला म्हणजे निकाल लागला आमचा उद्धव बाळासाहेब.
सर, जर आपण नगरसेवक झालात तर काय प्रभागातली वेगळी कामं तुम्ही कराल किंवा काय वेगळे पण तुम्ही प्रभागातली जनतेस द्याल?
जे रस्त्याची कामं आहेत, गटाराची कामं आहेत, भरपूर याचं सुशोभीकरण आहे, लहान मुलांसाठी इथं बेलापूरमध्ये गार्डन नाही आहे, असे भरपूर हे आहेत प्रॉब्लेम, ते आम्ही ते सर्व महानगरपालिकेमध्ये मांडण्याचा प्रयत्न करणार.
सर, आपण आपल्या जनतेस काय आव्हान कराल? 15 तारखेची निवडणूक आहे, मतदान आहे, काय आव्हान कराल आपल्याला?
आम्ही सर्व जनतेला हे आवाहन करणार की तुम्ही सर्वांनी घरातून निघून मतदान करावा आणि नगरसेवकसाठी जे चांगले उमेदवार आहेत आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरेचे आणि मनसे मशालीला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना मतदान करा आणि इंजिन आमचे मनसेचे 2 उमेदवार आहेत त्यांना बी मतदान करा आणि आम्ही त्यांच्यासाठी लोकांसाठी सर्व कधी रात्रंदिवस त्यांच्यासाठी आम्ही काम करू.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जे आमचे संदीप मधुकर पाटील आणि आपले रोहिदास कोळी यांना जी उमेदवारी दिलेली आहे ते दोघेही एकनिष्ठ शिवसैनिक आहेत आणि त्यांनी शिवसेनेचा प्रचार इथं चांगला केलेला आहे आणि त्याचबरोबर ते चांगले समाजसेवक आहेत. त्याच्यामुळं त्यांना जनतेचे प्रश्न जे जनतेचे प्रश्न जे आहेत ते त्यांना माहिती आहेत. त्याच्यामुळं आम्हाला आशा आहे की ते जनतेचे जे आपण सांगाल की जनतेचे जे प्रश्न आहेत, जे काही जसे पाण्याचा इथं खूप मोठा प्रश्न चालू आहे आता, कारण लोकसंख्या वाढलेली आहे, बिल्डिंगवर पाण्याचा खूप मोठा प्रश्न चालू आहे. तो प्रश्न पण ते सोडवण्यासाठी नवीन पाईपलाईनसाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत आणि त्यासाठी त्यांनी नगरपालिकेत अर्जही केलेले आहेत. त्याचबरोबर इथं गार्डनची एक मोठी समस्या आहे, कारण इथं आमच्या इथे गार्डन असं एकही गार्डन नाही आहे किंवा खेळाचं मैदान, हे या दोन गोष्टी इथं नाहीच आहेत. त्याचबरोबर ते आमच्या इथलं जे सार्वजनिक आरोग्य केंद्र जे आहे इथं हॉस्पिटल, ते तिथे सुद्धा ते फुल फ्लोनी जर चालू झालं त्याच्यासाठी पण त्यांचे प्रयत्न चालू आहेत. इथल्या लोकांना त्याच्यामुळे चांगली आरोग्य सेवा इथे मिळेल.
आपल्या प्रभागामध्ये बेलापूर चांगला माणूस निवडून आणायचा आहे. यांची विचारसरणी, यांच्या नावावरती कुठलीही बोगस काही नाही आहे आणि जेणेकरून याचा आम्हाला उपयोग चांगला होईल मतदारसंघामध्ये आणि आपल्या कॉलनीचा विकास पण होईल. इथं बेलापूरमध्ये आता जेवढे उमेदवार आहेत तेवढ्या उमेदवाराच्या संपूर्ण हिस्ट्रीमध्ये आमचा उमेदवार एक नंबरमध्ये हिस्ट्री चांगली अशी आहे त्यांची. त्यांच्या कुठल्याही नावात बोगस काही नाही आहे. आणि इथं धनशक्ती विरुद्ध आमचा उमेदवार जरा कमी आहे, पण आम्ही त्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये निवडून आणणारच हे आम्ही विश्वास व्यक्त करून पुढे नेणारच आहोत त्यांना.
पाठिंबा आमचाच नाही आहे, तर प्रभागामध्ये जेवढेही लोक आहेत त्यांचं पूर्णपणे समर्थन आहे आणि हे समर्थन फक्त दोन नगरसेवकांनाच नाही तर मराठी माणसासाठी समर्थन आहे. दोन भाऊ मराठी माणसासाठी उभे राहिलेले आहेत, त्यांच्या पाठीशी भक्कमपणे एकनिष्ठ शिवसैनिक आहेत. भरपूर आश्वासनांना त्यांनी ठोकारून आपल्या फक्त कामासाठी, फक्त ठाकरे बंधूंसाठी पूर्णपणे भक्कमपणे उभे आहे. सर्वसाधारण फॅमिलीतून बिलॉंग करतात, आपल्या आपल्या व्यवसायात भक्कम आहेत, पण फक्त समाजसेवेसाठी, उद्धव बाळासाहेब ठाकरेंसाठी आणि राज ठाकरेंसाठी एकवटीने मराठी माणूस आला आहे. लहानापासून मोठ्या माणसापर्यंत सर्वजण पूर्णपणे प्रतिसाद देत आहे. लोकांचा फीडबॅक पूर्णपणे चांगला आहे. लोक नक्कीच यावेळेस मतदान करायला बाहेर पडतील आणि पूर्णपणे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राज साहेबांना मतदान करतील याची अपेक्षा आहे.
माझं नाव प्रकाश पाटील. मी आज जवळजवळ 19 वर्ष बेलापूर गावामध्ये राहतो आणि कट्टर शिवसैनिक म्हणून संदीप पाटील किंवा रोहिदास दादा कोळी, आम्ही पहिल्यापासून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे समर्थन आहोत. सगळ्यात महत्त्वाचा राहिला विषय की मी एवढ्या वर्ष गावात आहे, पण की प्रॉपर लहान मुलांना मैदान, किंवा खेळाचं ग्राउंड नाही आहे, तर त्यांचा आम्ही त्यांना रिक्वेस्ट करून त्यांनीच तो सगळा विषय पुढपर्यंत नेतील आणि ते निवडून आले तर त्याच्यापुढे हा सगळा विषय नक्की भक्कम होईल. आणि 40+च्या ग्राउंडला ज्या काही मॅचेस भरायचे ते संदीप दादांच्याच ह्यांनी बरेचसे आमदार खासदार इथे जे दुसऱ्या पक्षात सुद्धा गेलेत त्यांनीसुद्धा बऱ्याचशा वेळेला संदीप दादांना पुढे करून बरीचशी आश्वासनं दिली, पण ते काय आपल्या जोडीला नाही राहिले. नो डाऊट त्यांना जायचं तिकडे जाऊन दे, पण आम्ही त्यांच्या जोडीला शेवटपर्यंत मरे जगेपर्यंत त्यांच्याच जोडीला आम्ही असू.
जय भवानी, जय शिवाजी. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा, राजसाहेब ठाकरे यांचा. अरे फक्त मशाल आणि.